Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कुख्यात गुंड विजू पठारेची शहरात पुन्हा दहशत. किराणा दुकानदारावर चाकू हल्ला, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. Ahilyanagar शहरातील बडोदा बँक कॉलनी परिसरात काल रात्री एका किराणा दुकानदारावर चाकूने हल्ला झाल्याची घटना घडली. वैष्णव कुमार परदेशी, वय वर्ष 28 असे जखमी दुकानदाराचे नाव असून तो सिव्हिल इंजिनियर असून घरचा किराणा दुकान सांभाळतो. रात्री 8:30च्या सुमारास आपल्या दुकानात मोबाईल पाहत बसलेला असताना विजू पठारे, राहणार सिद्धार्थनगर, हा अचानक दुकानासमोर आला आणि कोणतेही कारण नसताना चाकूने परदेशी यांच्या डोक्यात वार केला. हल्ल्यानंतर विजू पठारे यांनी "तू बाहेर ये, आज तुला संपवूनच टाकतो" अशी जीवे मारण्याची धमकी देत शिवीगाळ केली. वैष्णव यांच्या आवाजाने त्यांचा भाऊ श्रीनिवास घराबाहेर आला तेव्हा पठारे याच्या घरातील लोकांनी त्याला जबरदस्तीने घरात नेले. जखमी अवस्थेत असलेल्या वैष्णव परदेशी यांना पोलिसांनी वैद्यकीय उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवले. उपचारानंतर त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये विजू पठारे विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न, मारहाण आणि शिवीगाळ याबाबत तक्रार दाखल केली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.